कारक तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं, ते जगद्गुरु राष्ट्रगुरु संत तुकाराम महाराज. जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं, ते जगातील सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. शारदे कित पार झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शारदे कित पार झाली रयतेच्या दुःखाला पार नाही. एरे शिवबा पुन्हा जन्मला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र संभाजी राजे, आरक्षणाचे केवारी राजर्षी शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद. आणि आताच्या राजकारणाकडे पाहिल्यास असं म्हणावं लागेल की कई नोटों के लिए मर गए, कई ओठों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई ओठों के लिए मर गए. होते भगत सिंह जिंदा तो सुखदेव को कहते, साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. त्यामुळे राजकारणी लोकांबद्दल न बोललेलं बरं. समाज 12 लोगों से बना होता है, चार सच्चे, चार अच्छे, चार लुच्चे. या ना कोई सच्चे, बाकी सब के सब लुच्चे. आदर्श राज्यकर्त्या अहिल्याबाई होळकर, 1.5 दिवसाची शाळा शिकून रशियन चौका चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्यांनी या देशाला संविधान देण्याचं काम केलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे म्हणणारे लोकमान्य टिळक. हम अपनी जान की दुश्मन को अपनी जान कहते हैं, हम अपनी जान की दुश्मन को अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में सुनाई दे उसे कहते हैं खामोशी, जो दुनिया में सुनाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. जो ये दीवार का सुराख है साहब, जो ये दीवार का सुराख है, चाइना, पाकिस्तान, अमेरिका साजिशों का हिस्सा है, पर हम इसे अपने घर का रोशनदान कहते हैं, रोशनदान कहते हैं. फकीरांनी शतयज्ञ मांडिले, वेदीवरती रक्त सांडिले, त्या रक्ताच्या क्षितिजावरी अरुण मंगल लाट शतकानंतर आज पाहिली पहिली पाहिली रम्य पहाट. आणि या रम्य पहाटेचे वर्णन म्हणजेच 15 ऑगस्ट या दिवशीची पहाट. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाले. गेले 79.
वर्ष स्वतंत्र असलेल्या भारत देशाचे सुजाण नागरिक म्हणून आपण कोठे आहात? आपण काय प्रगती केली? प्रगती केली की अधोगती? मित्रांनो, मी आज माझा भारत देश कसा असावा आणि तो कसा आहे या विषयावर बोलणार आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून आज 79 वर्ष झाली आहेत. गोरे साहेबांच्या घातक पारतंत्र्यातून आपण सुटलो, परंतु आजही पानपोईवरचा ग्लास साखळीने बांधावा लागतो, मंदिराबाहेर पाठी लावावी लागते, येथे चप्पल बूट सोडा, रहदारीचे नियम पाळा, झाडे लावा झाडे जगवा, शहरे स्वच्छ ठेवा, असे अनेक नियम लिहिले असतात. पण आपलं तसं नसतं. आपण कुठेही थुंकतो, कुठेही केर कचरा फेकतो, अस्वच्छता पाळतो आणि त्यातच आज आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय. प्रत्येक भारतीयांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारलाच पाहिजे की खरंच मला स्वातंत्र्य स्वैराचाराचे मिळाले का? मिळाले का? विविधतेत एक असलेला आपला देश. या देशात 18 पगड जाती जमातीचे लोक एकत्र नांदतात. या देशात आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. कुठेही राहण्याचा, जगण्याचा, व्यापार करण्याचा आपल्याला स्वातंत्र्य आहे. आणि हे सर्व बाबींचं स्वातंत्र्य आम्हाला स्वतःचं काहीच न गमावता मिळालं असल्यामुळे आम्हाला त्याचं मुळीच महत्त्व वाटत नाही. पूर्वी आपल्या देशामध्ये अतिशय जाचक प्रथा होत्या, त्यामध्ये सामाजिक सुधारणा होत्या, नष्ट झाल्या, जशी सतीची प्रथा, बालविवाहाची प्रथा, हुंड्याची प्रथा. परंतु आजही काही ठिकाणी बालविवाह होतात, हुंड्यासारखी प्रथा आहे. स्वातंत्र्याच्या 79व्या वर्षी नष्ट करू शकला नाहीत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आम्ही सरसकट समाज बदलत आलो आहोत, पण कधी स्वतःला बदलण्याचाच प्रयत्न केला नाही. मित्रांनो, भारत स्वातंत्र्य झाला, दळणवळण वाढले, शहरीकरण वाढले, कोकणचा हापूस आंबा परदेशात जातो, परंतु आजही काही ठिकाणी जाण्यासाठी रस्ते नाहीयेत. विमानाने एखाद्या परदेशात जाण्यासाठी 4 तास लागतात, परंतु विमानतळापर्यंत जाण्यासाठी 8 तास लागतात. हे दळणवळणीचं चित्र. गांधीजी म्हणत होते खेड्याकडे चला, परंतु गांधीजींनाच काय माहीत त्यांच्या खेड्याकडे जाण्यासाठी रस्ताच झालेला नाहीये. मित्रांनो, आपण आज महासत्ता होण्याचे स्वप्न पाहत आहोत. दरवर्षी अवकाशात उपग्रह सोडले जातात. एकाच वेळी 104 उपग्रह आणि चंद्रयान 3 सारखे अशक्य काम करून जागतिक विक्रम केला आहे. परंतु आजही काही गावामध्ये वीज नाही. हेही तितकेच खरे आहे. जर एखाद्या देशाला प्रगतीपथावर न्यायचे असेल तर तेथील जनता, लोकप्रगती तसेच शासनाने एकजुटीने काम केले तेव्हाच तो देश महासत्ता होईल. पण आपलं तसं नसतं. बिना तिकीट बसमधून प्रवास करायचा आणि बसता एखादा लोखंडाचा तुकडा चोरून आणायचा. मित्रांनो, आज आपल्याला रेल्वेचा खूप मोठा विकास झालाय असे दिसून येते. विकासामध्ये मोठमोठे रेल्वे स्टेशन असतील, ब्रिज असतील, मेट्रो रेल्वे असतील, परंतु या रेल्वे स्टेशनवर कित्येक लोक भीक मागताना आपल्याला दिसतात. या ब्रिज खाली आपला निराधार निवास म्हणून राहतात. मग मला सांगा, हा कसला विकास? फक्त नेते मंडळी, उद्योजक, व्यापारी यांचाच विकास होता कामा नये, तर समाजातील प्रत्येक घटकांचा विकास झाला पाहिजे.
तेव्हाच तो देश प्रगती करेल. आपले सैनिक जीवाची पर्वा न करता देशाचे संरक्षण करत आहेत. शेतकरी निसर्गाच्या हुलकावण्या सहन करून शेती करत आहेत, परंतु आपले नेते मंडळी भ्रष्टाचार विचाराने देशाला अधोगतीकडे न्यायला लागले. त्यांना भ्रष्टाचाराची वाळवी इतकी लागली आहे की कोणत्याही कार्यालय ऑफिसमध्ये जा, देणारा आणि घेणारा दोघे येतात. चिरीमिरी दिल्याशिवाय कोणतेच काम होत नाही. खुलेआम नीतमजेचा बाजार मांडलाय. सर्वजण टेबला खालून कामे करत आहेत. 80-90 हजार पगार असलेला ऑफिसर सुद्धा दिवसाला 200 रुपये मजुरी करणाऱ्या माणसाकडून भीक मागत आहे. आज आपल्या देशात सामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी कित्येक प्रकल्प उभारले गेले. त्यामध्ये काही चालू असते, परंतु काहीची अवस्था अतिशय नाजूक आहे. त्यामध्ये हजारो कोटी खर्चून घेतले, परंतु हे विकास कामे पूर्णत्वात आले नाही. आपण फक्त या लोकांना निवडून देण्याचे काम करत आहोत. त्यांना मिळालेली विकासाची निधी त्यांनी योग्य कारणासाठी वापरली आहे की नाही, निधी किती खर्च झाला, या गोष्टीकडे कोणाचेही लक्ष जात नाही. आपण फक्त नोट आणि बोट यापुरतेच आहोत का? आहोत का? बिघडलेल्या सामाजिक व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न आज मी करणार आहे. तुमच्यातील एक तरी माणूस घडविण्याची शपथ आज मी घेणार आहे. शपथ आज मी घेणार आहे. शेवटी कुसुमाग्रजांनी म्हणलेली एक कविता आठवते. 79व्याची उमर दाटली, अभिवादनी मज करू नका, मीच विनविते हात जोडणी, वाट वाकडी करू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, यश काळोखाचे कर्ण पूजन, घुबडाचे व्रत करू नका. एकच वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा ध्रुव असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे सांगून सुटू नका. ओझट पुतळे पसापसावरी थोरांची विटंबना करू नका. गोरगरिबांना छळू नका, पीडकांची जळू नका, कोणी जनावर जळू नका. खिच्चित वटी इथे म्लेच्छता तिथे कष्टता, संकोच चौकल थुकू नका. तरुणाईचे बळ देशा वाढवे बरोबरी, करमणुकीच्या गटागटात तया तयाला शांती. समान मान मानावा स्त्रीला, तिची अस्मिता खुटू नका. देवी म्हणून भाजू नका या दासी म्हणून पिटू नका. लाख लाख जण मेले, जळले, मारले माझ्यासाठी, हे विसरून नाही. मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी करू नका. तकलीफ जानने वाला युवा अब्दुल कलाम बने. आईआईटी, एनआईटी से पढ़ने वाला छात्र नासा के लिए नहीं, इसरो के लिए काम करे. हम क्रिकेट, हॉकी, फुटबॉल, कबड्डी खेले तो भारत के लिए खेले. यदि कोई हिमा दास दौड़कर नारी सशक्तिकरण का उदाहरण देते हुए स्वर्ण जीते, तो भारत के लिए जीते. हमारे गांव का युवा आगे आए और देश हित में नीरज चोपड़ा की तरह भाला फेंके. रचनाएं ऐसी रची जाए कि साहित्य का नोबेल भारत को प्राप्त हो. पर्यावरण संरक्षण के साथ अतिथि देवो भव. जो युवा दौड़ सकता है वो दौड़े, जो चल सकता है वो चले और जो रेंग सकता है वो रेंगे, परंतु वो अपने कर्तव्य का निर्वहन अवश्य करे. इसी के साथ मैं युवाओं को आवाहन करना चाहूंगी कि उठो जवान देश की वसुंधरा तुम्हें पुकारती, उठो जवान देश की वसुंधरा तुम्हें पुकारती, ये देश है पुकारता पुकारती अपनी माँ भारती, ये देश है पुकारता पुकारती अपनी माँ भारती. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.